खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
गुरुकुल शिक्षण संस्था साईनंदन कॉलनी येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. मोहन वनखंडे सर यांनी केले ध्वजारोहण. गुरुकुल शिक्षण संस्था साईनंदन कॉलनी मिरज येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर व प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या सचिव, माजी नगरसेविका व सभापती समाज कल्याण अनिता वनखंडे मॅडम यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
कार्यक्रमात ज्ञान व प्रज्ञा विभागातील विद्यार्थिनींनी भाषण करून विविध गुणदर्शन याचा लाभ विद्यार्थी व पालकांना घडवला. यामुळे सर्व विद्यार्थी व पालक आनंदित झाले. वनखंडे सर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात देश स्वातंत्र्य करण्यासाठी हुतात्म्यांचे महत्त्व विशद करून आपण सध्याचे स्वतंत्र अनुभव असल्याचे विशेष करून हुतात्म्यांना अभिवादन केलं. आधुनिक काळातील रोबोचे महत्त्व लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना रोबोटिक या विषयाचे ज्ञान मिळावे यासाठी स्वतंत्र रोबोटिक विषय प्रात्यक्षिकाद्वारे शिकता यावा म्हणून रोबोटिक प्रयोगशाळा तयार केली आहे. त्याचे उद्घाटन सौ श्री वनखंडे सर यांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थित विद्यार्थी व पालकांनाही आपल्या भारतमातेसाठी योगदान देण्याचे आवाहन केलं. उपस्थित विद्यार्थ्यांनी पालकांना यावेळी खाऊ व जिलेबी वाटप करण्यात आली. याचबरोबर साईनंदन कॉलनीतील वनखंडे सरांनी स्थापन केलेल्या राम मंदिर परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. वृक्षारोपणासाठी मिरजेतील नामांकित धन्वंतरी डॉक्टर परम शेट्टी, डॉक्टर श्री व सौ प्राणी, डॉक्टर श्रीमती तांबोळी, डॉक्टर रियाज मुजावर, भाजप युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष नंबर जाधव उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.